नांदेडच्या अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यात उर्ध्व पैनगंगा प्रकल्पाअंतर्गत कालव्यांचे काम सुरू आहे. पण शेतकऱ्यांच्या तक्रारीनुसार या कालव्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप समोर आलाय. छत्रपती संभाजीनगरहून पाटबंधारे विभागाचे पथक नेऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान शेतकऱ्यांनी उघडपणे दाखवले की कालव्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले गेले आहे. शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांसमोरच सिमेंट आणि कॉन्क्रीट केलेला कालवा हाताने उखडून दाखविला. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित गुत्तेदार आणि काही अधिकाऱ्यांनी कालव्याचे काम कमी दर्जाचे करून भ्रष्टाचार केलाय.
बारड येथे छत्रपती संभाजीनगर येथील जगताप मॅडम यांनी आमच्या कॅनलच्या मायनरला RM4ला भेट दिली आणि इथल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी केली. मुख्यतः अर्धापूर आणि मुदखेड, नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर आणि मुदखेड या ठिकाणी एकदम निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. हे जगताप मॅडमनी पाहणी केली. त्यावेळेस आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जमून त्यांना निवेदन दिले की या कामाची चौकशी व्हावी आणि या संबंधित कामामध्ये जे कोणी गुत्तेदार किंवा अधिकारी ज्यांच्या संगनमताने हे काम झालेले आहे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी.
कोणते काम खराब झाले कसं?
मायनर कॅनलचे मायनरचे काम एकदम निकृष्ट दर्जाचे आहे. वरचे म्हणजे खाली मुरुम केलेले नाही, रस्त्याचे काम केले नाही, रस्त्यावर मुरुम टाकलेलं नाही आणि कॉन्क्रिटीकरणचं एकदम काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. खाली कॉन्क्रीटच्या खाली जो मुरुम टाकावा लागतो आणि पॉलिथिन टाकावं लागते ते सुद्धा कुठं कुठं टाकलेले आहे आणि कुठं कुठं टाकलेले नाही.
अधिकाऱ्याकडून काय सांगण्यात आलं?
अधिकाऱ्याकडून मॅडमनी आता आम्हाला आश्वासन दिलेले आहे की जे कोणी याच्यामध्ये जे कोणी अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर गुत्तेदार जे आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असं मॅडमने आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आणि आम्ही सर्व शेतकऱ्यांनी पण मॅडमला एक निवेदन दिलेले आहे की जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्वजण उपोषणाला बसणार.
शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी आणि कालव्याचे काम पुन्हा दर्जेदार करावे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने इशारा देण्यात आलाय की कारवाई न झाल्यास छत्रपती संभाजीनगर येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात मुक्काम ठोको आंदोलन होईल.
उर्ध्व पैनगंगा प्रकल्पांतर्गत नांदेड विभागातील जी काही कामं आहेत त्याच्यामध्ये मुख्यतः लायनिंगचे कामं असतील किंवा इतर कामं असतील, ही कामं बोगस झाल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केलेली आहे. मी स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने केलेली आहे आणि विविध पक्षांनी सुद्धा तक्रारी केलेल्या आहेत. हे कामं एवढे गंभीर आहेत की मागच्या 20-25 वर्षापासून ज्या कॅनॉलला नियमित पाणी येतं, जे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात जातं, ते पाणी आज कामं होऊन सुद्धा शेतात जात नाही. आज शासनाने त्याच्यावर करोडो रुपये, हजारो कोटी रुपयांचा खर्च केलेला आहे आणि असं असताना शेतकऱ्याच्या शेतामध्ये थेंबर सुद्धा पाणी जात नाहीये. ही गोष्ट गंभीर असून त्यामुळे त्या बाबतीत सर्व संघटनांनी आणि शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. त्याच तक्रारीची दखल घेऊन आज संभाजीनगरहून जगताप मॅडम नावाच्या ज्या SE आहेत, मुख्य अधिकारी, त्या आल्या होत्या. त्यांनी आज दुधनवाडी झालं, अर्धापूरचा काही भाग झाला, या भागामध्ये आम्ही त्यांना प्रत्यक्ष साईट दाखवल्या. त्या ठिकाणी अक्षरशः त्यांना असं आढळलं की माती मिश्रित जे काही स्लॅब असतो किंवा जे काही कॉन्क्रीट असतं ते झालेलं आहे. हाताने फुटणारं कॉन्क्रीट दाखवलं, अक्षरशः म्हणजे एका लातेमध्ये फुटणारं कॉन्क्रीट, खाली प्रॉपर त्याची हे नसणं, क्युरिंग नसणं आणि खाली जो काही बेसला मुरुम टाकायच्या ऐवजी त्यांनी किंवा पॉलिथिन टाकायच्या ऐवजी सरळ सरळ काळी माती भरलेली आहे असंही त्यांना आम्ही दाखवलं. असे हे फक्त उदाहरणार्थ दाखवलेले आहेत. असे अनेक प्रकार या नांदेड विभागामध्ये आढळले आहेत आणि ही सर्व कामं बोगस झालेली आहेत. आज आपण पाहायला गेलं तर नांदेड विभाग हा खरं पाहिलं तर गुत्तेदार आणि अधिकाऱ्यांचा सिंडिकेट झालेला आहे. या ठिकाणी एक एक अधिकारी 5-5, 6-6 वर्षापासून मुक्काम ठोकून आहेत. इथं यांना मलिदा भेटतो, ह्या मलिदा खाण्यासाठी हे सर्व अधिकारी इथं जमतायत. आम्हाला आपल्यामार्फत शासनाला एकच सांगायचंय आणि या अधिकाऱ्यांना सुद्धा एकच सांगायचंय की या समितीचा अहवाल जोपर्यंत व्यवस्थित येणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हा अहवाल जर चुकीचा आला तर औरंगाबादला आम्ही संभाजीनगरला मुख्य अभियंते जे आहेत, डायरेक्टर आहेत, त्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही मुक्काम ठोको आंदोलन करायची तयारी आम्ही करून ठेवलेली आहे.
शेतकऱ्यांचा हा संघर्ष स्थानिक पातळीवर मोठा उठाव घेण्याची शक्यता दर्शवितो. उर्ध्व पैनगंगा प्रकल्पाच्या कामांवर आता प्रशासनाचे लक्ष केंद्रित झाले आहे. स्थानिक शेतकऱ्यांचे आणि समाजाचे लक्ष या प्रकल्पातील भ्रष्टाचारावर आहे. तर बघावं लागेल प्रशासन यावर काय कारवाई करतं.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास मुदखेड तालुक्यामध्ये, मुदखेड आणि अर्धापूर तालुक्यामध्ये कालव्याचे जे सब मायनर आणि मुख्य कालव्याचे जे कामं झालेत ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे होते. याबाबतच्या शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी आहेत आणि या कामाचा भांडाफोड आज या विभागाच्या मुख्य अभियंता तसेच प्रशासक, मेन मुख्य प्रशासक जगताप मॅडम आज जायमोक्यावर आल्या होत्या. त्यांनी जायमोक्यावरून या बाबीची पाहणी केली आणि त्यांच्यासमोरच हा जो प्रकार होता तो सर्व शेतकऱ्यांनी सर्व निदर्शनास आणि आणून दिला. आणि त्यानंतर जगताप मॅडम यांनी या संबंधित गुत्तेदाराचं शेतकऱ्यांची जी मागणी आहे काळ्या यादीत टाकावं ही एक पण त्याची प्रामुख्याने मागणी आहे आणि तसेच संबंधित जे जे कोणी अधिकारी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी असून त्यावर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन या शेतकऱ्याच्या शिष्टमंडळाने जगताप मॅडम दिलेलं आहे.
काय होतं, खोलाई होते की कॉन्क्रीट मध्ये होत?
त्यांचा थिकनेसचा जो त्यांनी थिकनेस म्हणतायत, थिकनेसचा प्रकार होता. थिकनेस ही फक्त म्हणजे 7च्या जवळपास सेंटीमीटरमध्ये त्याची हे राहायला पाहिजे, जाडी राहायला पाहिजे, परंतु 3.5 मीटर सुद्धा भरत नाही हे त्यांच्या निदर्शनास शेतकऱ्यांनी जाणून दिलं. आणि त्यावर त्यांनी पूर्णपणे ज्यावेळेस ते म्हणजे सबमायनरचं बांधकाम केलेलं आहे ते बांधकाम हातानं उकळत आहे हे शेतकऱ्यांनी त्यांना दाखवून दिलं. आणि त्यानंतर हा जो भांडाफोड झाला यानंतर जो मुख्य अभियंता होत्या त्यासुद्धा हतबल झाल्या हा सरकार प्रकार पाहून. म्हणजे शासनाचे कोट्यवधी रुपयाचे काम आहे या भागामध्ये अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यामध्ये चालू आहेत आणि सर्वपणे बोगस कामाचा आज शेतकऱ्यांनी होऊन भांडाफोड केलेला आहे. आणि त्यांना शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे की हे काम दर्जेदार करून देण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर आता तरी त्यांना थोडी आशेचा किरण थोडाफार हे झालेला आहे. परंतु संबंधित गुत्तेदार, संबंधित या विभागाचे अधिकारी यांचे संगनमत घेऊन हात मिळवून करून हा बोगस कारभाराचा पायंडा चालू आहे.